त्यांचा काय नेमका प्रकार होता आणि काय कारवाई केली आहे त्याच्यावर?
आमच्याकडे जे आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेषराव चव्हाण, कार्यकारी अभियंता, यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्याकडे जे आहे तर 2015पासून ते 2025पर्यंत सिनियर क्लर्क हे अंकुश हिवाळे आणि ज्युनियर क्लर्क उज्ज्वला नरवडे या दोघांनी मिळून जे आहे काही बोगस नियुक्त्या केलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्यांनी जे आहे ते बनावट आदेश बनवून सदरच्या लोकांना दिलेले आहे आणि त्याद्वारे त्यांची नियुक्ती केलेली आहे. तर त्यामध्ये जे आहे जालना, लातूर, नांदेड, संभाजीनगर अशा वेगवेगळ्या डिव्हिजनच्या ह्याच्यातून त्यांनी जे आहे अनुकंपावर आणि लाडपांगे समितीच्या ह्याच्यावर जे आहे अशा भरती त्यांनी करून घेतलेल्या आहे. आणि ही बाब जेव्हा तिथे कार्यालयात कळाल्यानंतर त्याच्यासाठी एक समिती निर्माण केली होती. त्या समितीने त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना असं निदर्शनास आल्यानंतर हे लोक मिळाले नाही त्यांना, पण त्यांनी त्यांचे जे आहे कपाट वगैरे पंचनामा करून उघडून बघितल्यावर त्यामध्ये त्यांना जे आहे ते बनावट सहीचे कागद वगैरे मिळून आले. त्या बेसवर त्यांनी जे आहे तक्रारदाराला आपल्याकडे पाठवल्याने आपण जे आहे गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी 31 पदाची जी आहे नियुक्ती केलेली असं आपल्याला आतापर्यंत मिळालेली आहे माहिती. आणि आपण आरोपीचा पण शोध घेत आहोत आणि लवकरच आपण अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
या गुन्ह्यामध्ये काही आरोपी अटक करण्यात आले का काही?
हो, आरोपी अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.